What's up guys, welcome back to Sanchit Patil vlogs. तर आज आहे गाईस दीदीचा तलन, तर आपण जाऊ चला. आणि एक मोठा सीन झालेला आहे, तुम्ही डायरेक्टली बघा. म्हणजे ब्लॉग ना ठेवला, स्कूटी काय झाली ते आणि आम्ही कसं गेलो. तर गाईस स्कूटीचा पेट्रोल आपले बुलेट नेता सोबत बघा, बुलेट सोबत नेतो. गाईस फायनली पेट्रोल पंप आलेलो आहो बघा, पेट्रोल पंप. गाईस आमच्या फुल ट्रॅफिक आहे बघा, फुल ट्रॅफिक.
जाऊन दे, जाऊन दे. आई अजून पुढच्या गाडी आहेत.
गाईस आता आम्ही आलो बलराजच्या रोड आहो बघा, स्कूटी घेतली ना निघलो पेट्रोल टाकून. ते बघा नवरीची बहिणीचे जेवता आता, विचारत पण ना जेवू जेवायला येतं का ना.
मार खात असता त्यांनी.
आता मी आलो,
रास मार खात असता.
रास रास मजा आली आम्हाला ऑफरोडिंग करून.
जेवायला तुम्हाला किती वेळा फोन केला? किती वेळा फोन केला तुम्हाला?
काय माहिती ही आमची वहिनी आहे गाईस.
किती वेळा पहिला सांगा.
चार्जर आणला का वहिनी?
फोन केला तरी तुम्ही आलेच ना.
चार्जर.
दीदीचा खतम पण विषय आला
आमची दीदी जे आहे ना, जशी सोपाची कशी.
बघा गाईस, बघा फुल पब्लिक आहे ते बघा ना.
ए, आमची म्हणजे काय
हो घेतले, ब्लॉग करता मी आता. चिल्ली बिल्ली गँग बघा गाईस, बाहेर पब्लिक बघा, पब्लिक फुल बघा. गाईस तुम्हाला मी काहीतरी दाखवत आहो. आमच्या त्यांच्या तर काय झालेलं आहे, काल जाम पाऊस पडला नाही तर का स्विमिंग पूल बघा, स्विमिंग पूल स्विमिंग पूल स्विमिंग पूल जाम स्विमिंग पूल आहेत बघा. आता जाता वरती ना तुम्हाला दाखवता आंबे बिंब आले ते दाखवता चला. आणि इथं मस्त स्विमिंग पूल आहे मस्त पैकी. वर्षी बघा ते बघा स्विमिंग पूल गाईस, बिटे आंबा, चुकाचा आंबा इथे बघा इथं याच्यावरती परतान बिरतान काल आवर भरले ना बाबा बाबा, रास भरलं आंब इथं इथं ना भरलं आता. आणि काल रास आंब आंब भरलं. आता तुम्हाला दाखवत आहो मांडव, म्हणजे आधी बांधला ना, बांधताना आधी बघा, बांधताना आधी मांडव बांधताना काल गाईस पाऊस पडला ना त्याच्यामुळं ना बांधलं. आता हवा इथं का खालते का जो परेल त्याची वाट लागल. तर गाईस बघू शकता जो दीदीचा स्कर्ट आहे असा हात करायचा आणि माझा हात बघा आता मी इथं उठवलेला आहे. याही सगळे उठले, हात दाखवा, तू दाखव
हात साफ झाला आमचा. माझा धुलं मी कधीच उठवलंय.
कधीच उठवला हे बघा इथं आधी तलनाचा स्कर्ट आहे हळदीचा बोललो तुम्हाला बघा हे बघा
हे बघ इकडे.
Done done.
Done. चला अनबॉक्सिंग करता बघा. आणि पब्लिक आलेली आहे.
खालची तिकीट.
गाईस हिला बघा, हिनं काही ना काही बोलत असतं. एक आदू काही ना काही यांचं काय चालू आहे. हे बघा इथं पब्लिक आलेली आहे खूप. बघा पब्लिक.
मॅच बघा, match match R C B R C B R C B आज हरल हरल आरसीबी.
R C B versus L S G.
आरसीबी जिंकायला पाहिजे. कोण पण जिंकव, फक्त मुंबई हरायला पाहिजे.
आमची आमची आरसीबी.
Guys, we are my supporter. तो आरसीबीचा आहे ना, कोलकाता नाईट रायडर्सची.
याला दम दे.
बाहेर पब्लिक बघा.
रिअल लाईफ मध्ये ना. तर गाईज, आता दीदी चालण्याला बसलेले आहे आणि सगळ्या मा सगळी बसलेली पण आहे. गाईज, पब्लिक पण बसलेली आहेत, तिकडे पण बसले.
तर आहेस आमची नवरी बघा. हिला बघा हिला. जिंकू बाई, आरसीबी जिंकल. गाईस फुल पब्लिक आलेली आहे बघा. इथं बघा फुल पब्लिक. यांनी फोन आणलेला आहे, मला काम केला. बघा फुल पब्लिक आहे गाईस. गाईस बघा
ए आता डान्स करायला चला. आदू लढत, आदू लढतात, आदर्श लढतोय.
ही डान्स करताना आदू आवरांशीच लढते गाईस. राज केले बघा पब्लिक बघा. बघा गाईस खाजा भेटलेला आहे बघा खाजा. तर गाईस आता परीचा नाश्ता बघा. ही बघा गाईस जेवायला बसल्यान लोका, जेवायला बसल्यान. गाईस बोलत असतील काही हो, एकच माणूस दाखवतो सारखा सारखा. ब्राईटनेस कमी आहे दिसत ना.
वार वार.
गाको आरसीबी हाकणार आहे का हो?
आरसीबीची आरसीबी हारणार आहे.
बघा
आवर.
सगळी जेवायला बसले. मी पण आता जेवण झाला, माझा जेवण झाला. बघा आमंदा मोनवादा आतू तिथं छोट्या दा. तर बघा बघा छोट्या दा बघा गाईस नवरी बघा नवरी. गाईस नवरीला गाईस आता मॅच लावतोय बघा. आरसीबी वर्सेस पंजाब ना ना R C B versus Lucknow. Full public बघा, फुल पब्लिक.
आरसीबी हारल आता.
गाईस नवरीला बघा मेहंदी काढतो बघा. दोन दोन जण आहेत मेहंदी काढायला. गाईस बघा आवरा टाइम झाला. आई मेहंदी काढताना आले तलनाला पण तलनाला पण मेहंदी काढताना बघा. परी पिऊ दोघी पण घुसल्या मेहंदी काढायला.
तर गाईस, आता चाललो आम्ही घरी. इनोवा रेडी केलेली आहे, घरी चाललो. चलो, मिलते कल गाईस सुबह. तर गाईस, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि झोपा. आता झाल्यावर मी वलपाशी ना, आता मस्त की व्हिडिओ एडिट करल. भेटू उद्या.